नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता बंगालच्या उपसागरात तयार होत आहे भीषण चक्रीवादळ. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता बंगालच्या उपसागरात तयार होत आहे भीषण चक्रीवादळ. मग बंगालच्या उपसागरामधील हे भीषण चक्रीवादळ कधीपर्यंत निर्माण होणार, याचा परिणाम माझ्या पावन मायभूमीमध्ये म्हणजे महाराष्ट्रावरती कसा होणार, या चक्रीवादळामुळे काय आपल्या राज्यामध्ये जोरदार पाऊस पडू शकतो, या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी जरूर पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास हा या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता बंगालच्या उपसागरात तयार होणार आहे भीषण चक्रीवादळ. मग बंगालच्या उपसागरामध्ये भीषण चक्रीवादळ कधीपर्यंत निर्माण होणार, याचा परिणाम आपल्या राज्यावरती कसा होणार, यामुळे माझ्या पावन मायभूमीमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये कधीपासून जोरदार पाऊस सुरू होणार, चला बघून घेऊया. बघा मित्रांनो, जेव्हा जेव्हा बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ किंवा कमी दाबाचा पट्टा निर्माण होत असतो, यामुळे आपल्या राज्याला 100% पाऊस मिळतो. आणि हा असणारा जर चक्रीवादळाचा विचार केला तर हे चक्रीवादळ 30 जुलैच्या आसपास निर्माण होणार आहे. म्हणजे याचा अर्थ 30 जुलैच्या आसपास जर हे चक्रीवादळ निर्माण झालं तर हे चक्रीवादळ आपल्या राज्यामध्ये वातावरणात बदल 29 जुलै पासून दिसेल आणि 30 जुलै नंतर ढगांचा ताफा आपल्या राज्याकडे येणार व त्यामुळे आपल्या राज्याला सर्व दूर त्या ठिकाणी पाऊस मिळणार.
म्हणजे 30 जुलै नंतर बंगालच्या उपसागरामध्ये तयार होणाऱ्या चक्रीवादळामुळे जर राज्यामध्ये 30 जुलै पासून जोरदार पाऊस सुरू झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. आणि मित्रांनो, हा जो पाऊस असणार आहे तो आपल्याला मराठवाडा, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या पाचही विभागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस देऊ शकते. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, इथून पुढे तुम्हाला 29-30 तारखेपर्यंत जास्त पाऊस दिसणार नाही. तोपर्यंत शेतातील कामे आटोपून घ्या, परंतु 30 जुलै नंतर या चक्रीवादळामुळे राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण अपडेट पावसाबद्दल. पाऊस भविष्यात कशा पद्धतीने पडणार, उपसागरामध्ये तयार होणारा चक्रीवादळ काय परिणाम घडून आणू शकते, ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.